Shri Swami Samarth. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज, तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य Moredada आणि अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. आज फार मोठ्या उत्साहात होत असलेले बालसंस्कार हिवाळी शिबिर दिनांक सात जानेवारी रविवार. हे शिबिर तब्बल महाराष्ट्रभरात अनेक तालुक्या तालुक्या लेवलला तालुकास्तरीय मोठ्या प्रमाणात होत आहे. हे शिबिर तब्बल तीनशे ठिकाणी महाराष्ट्रभरात आज भरवलं जात आहेत. फक्त अहमदनगर जिल्ह्यामध्ये पुढच्या रविवारी हे शिबिर घेतलं जाणार आहे. तर या शिबिरासाठी खूप उत्साहात मुलं तयारीनिशी या शिबिरात सहभागी झालेले आहेत. सकाळी ज्या पद्धतीत अनेक शिबिरांचा निरोप किंवा रिपोर्ट किंवा त्या शिबिरांचं ज्या पद्धतीत माहिती गुरुपीठात मागवण्यात आली, खूप उत्साहात हे सर्व शिबिर अनेक ठिकाणी त्याला प्रारंभ झालेला आहे. मुख्यतः श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचा उद्देश या शिबिरामागचा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. या शिबिरामध्ये अनेक विद्यार्थी, पालक आणि सेवेकरी प्रतिनिधी सहभागी झालेले आहेत. सर्वांसाठीच हे शिबिर फार महत्त्वाचं आहे आणि या शिबिरातनं मुलांना वेगवेगळ्या प्रकारे मूल्यसंस्काराचे धडे देत असतो. त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, संधी मिळावी याकरता त्यांच्या कलागुणांसाठी वेगवेगळ्या स्पर्धासुद्धा या शिबिराच्या निमित्तानं भरवल्या जातात. मुळात मुख्यतः बालसंस्काराच्या पायानंच नवी पिढी ही खूप सक्षम घडू शकते आणि राष्ट्राच्या बळकटीसाठी, राष्ट्राच्या विकासासाठी बालसंस्कार ही पद्धती सगळ्यात महत्त्वाची हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. शिबिरातनं पालक पालकांसाठी सुद्धा खूप काही वेगवेगळ्या गोष्टी यात प्रामुख्यानं समाविष्ट करण्यात आलेल्या आहे. कारण सध्याच्या काळामध्ये पालक आणि विद्यार्थ्यांचा संवाद कमी होत चाललेला आहे. अनेक वेळा पालक अशा दृष्टिकोनातून विचार करतात की मुलांना जास्तीत जास्त वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेस आणि खूप चांगल्या चांगल्या शाळा यामध्ये मुलं खूप जास्त वेळ व्यस्त असतात, त्यामुळे पालकांचा मुलांचा संवाद फार कमी होतो. अनेक वेळा पालक कामानिमित्तानं व्यस्त असतात, व्यग्र असतात, तेवढा वेळ ते त्या काळात मुलांना देऊ शकत नाही आणि त्याचे परिणाम नंतर पाहायला मिळतात. जेव्हा मुलं मोठी होतात, वयवर्ष पंधरा सोळा सतरा नंतर पालकांमधला आणि विद्यार्थ्यांमधला संवाद आणि त्या संवादाचं विसं संवाद कमी होऊन विसंवादात त्याचं रूपांतर होत असतं आणि मग अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आपल्याला त्यातनं पाहायला मिळतात. कम्युनिकेशनचा अभाव आणि पालकांपुढे अनेक प्रश्न निर्माण होतात. पालकांनी ज्या काही गोष्टी ठरवलेल्या असतात मुलांच्या करिअरच्या बाबतीत त्या होताना दिसत नाही. मुलांना वेगवेगळ्या पद्धतीत त्यांचा दिशा ठरवायची असते. वेगवेगळ्या गोष्टींचा प्रभाव पालकांशी संवादाच्या अभावामुळे या सर्व गोष्टी घडत असतात. म्हणून या शिबिरांच्या माध्यमातून वेळोवेळी पालक सभा मुलांना या संस्कारातनं, मुलांना केवळ शिक्षणाचीच आवश्यकता नसून शिक्षणासोबत संस्कार असतील तरच परिपूर्ण हे मुलं घडू शकतात. हाच एक फार मोठा गैरसमज पालकांचा असतो अनेक वेळा की ते फक्त फक्त शिक्षणाच्या मागे लागतात, चांगलं शिक्षण देतात, परंतु संस्कारांचा खूप मोठा अभाव शिल्लक राहतो आणि तो या संस्कार वर्गातमधनं पूर्ण करण्याचा प्रयत्न सेवा सेवा मार्गाच्या वतीने करत असतात. सेवा मार्गाच्या वतीने परमपूज्य Gurumauli नेहमी या बालसंस्काराला प्राधान्य देत असतात. नेहमीच बालसंस्कारावर अधिकाधिक मार्गदर्शन परमपूज्य गुरुमाऊलींचं असतं, लक्ष असतं की प्रत्येक सेवा केंद्रात कंपल्सरी बालसंस्कार वर्ग दर आठवड्याला भरले गेलेच पाहिजे. बालसंस्कार पाठ्यक्रम या ग्रंथाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दर आठवड्याला या संस्कारांबद्दलची माहिती दिली जातात, संस्कार त्यांच्या मनावरती रुजवले जातात. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी या बालसंस्कार पाठ्यक्रमामध्ये खूप काही गोष्टी समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. त्यात मुलांच्या वैयक्तिक जीवनामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण ठरू शकणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान वयातच मुलांना स्पर्शाची जाणीव झाली पाहिजे, याबद्दल खूप चांगलं मार्गदर्शन बालसंस्कार पाठ्यक्रममध्ये देण्यात आलेलं आहे की मुलांना लहान वयात स्पर्श चांगला आणि वाईट कसा ओळखायचा याचं ज्ञान नसतं आणि ते या वयात दिलं गेलं पाहिजे. म्हणून या पाठ्यक्रमात हा फार महत्त्वाचा विषय ॲड केलेला आहे. पालक सभेच्या वेळी तो विषय पालकांपर्यंत समजून सांगितला जातो. जेव्हा लहान वयाची मुलं असतात, चांगला स्पर्श कुठला असतो, वाईट स्पर्श कुठला असतो याची जाणीव जर मुलांना लहान वयातच जर झाली तर निश्चितच भविष्यात मुलं अनेक गोष्टी ओळखू शकतात आणि मोठे पुढे पुढे होऊन भविष्यात अनेक संकटांपासनं त्यांचा संकटां अनेक अत्याचारांपासनं त्यांची सुटका होऊ शकते किंवा ते समाजातील चांगले वाईट घटक हे अतिशय चांगल्या पद्धतीत ते ओळखू शकतात. त्याचबरोबर या <clears throat> बालसंस्कार शिबिराच्या माध्यमातून यावेळी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मातीच्या वस्तू, मातीचे खेळ देण्यात आलेले आहे. त्यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा आहे. मुलांनी लहान वयात मातीत जर खेळलं तर नक्कीच मुलांच्या मेंदूवर त्याचा सकारात्मक परिणाम होत असतो. त्याचं फार मोठं वैज्ञानिक विश्लेषण अनेक तज्ज्ञांनी आजच्या काळात मांडलेलं आहे. परदेशामध्ये अनेक मुलं जेव्हा मातीत हात घालत नाही त्यांना ऑटिझम नावाचा आजार लवकर बळावतो किंवा अन्य शारीरिक आजार हे केवळ मातीत न खेळल्यामुळे सुद्धा होऊ शकतात किंवा मातीचा स्पर्श न झाल्यामुळे. आजच्या काळात हायजीनच्या प्रचंड मागे लागून आपण अनेक गोष्टीसुद्धा ज्या महत्त्वाच्या आहेत त्यासुद्धा कमी केल्या जातात. म्हणून मुलांनी मातीत खेळलं पाहिजे योग्य ती काळजी घेऊन. त्याचबरोबर <clears throat> त्यासाठी मातीचे किल्ले बनवणं, मातीच्या वेगवेगळ्या वस्तू बनवणं, हे असे वेगवेगळे टास्क मुलांना या शिबिराच्या माध्यमातून, संस्कार वर्गांच्या माध्यमातून मुलांपर्यंत ते पोहोचवले जातात. त्याचबरोबर मुलांवर शिक संस्कार रुजवत असताना, कारण या राष्ट्राची आदर्श पिढी या माध्यमातून आपल्याला घडवायची आहे आणि ती केवळ शाळांमधनं घडणार नाही, ते संस्कार वर्गाची त्याला जोड फार आवश्यक आहे. ही जाणीव आपल्याला पालकांपर्यंत पोहोचवायची, कारण या राष्ट्राची एक फार मोठी महत्त्वाची गोष्ट आहे ते आपल्या भारतीय संस्कृतीची, ती म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीत फार महत्त्वाचं घोषवाक्य आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. म्हणजेच गुरु, शिकवणारे शिक्षक यांना आचार्य संबोधलं जायचं. त्याचबरोबर अतिथी देवो भव आणि मग राष्ट्रदेवो भव. कारण आज आपल्या राष्ट्रापुढे वेगळ्याच समस्या निर्माण झालेल्या आहे. मुलं मोठी झाल्यानंतर पालकांचं ऐकत नाही, नंतर पालकांना सुद्धा सांभाळत नाही. आजी, आई, वडील यांना वृद्धाश्रमाच्या वाटा दाखवणं असे सर्रास प्रकार आपल्या देशामध्ये घडत आहे. आणि हे जर थांबवायचं असेल तर लहान वयात चांगले संस्कार रुजवणं हा एकमात्र पर्याय त्यामागे आहे. जर अशी मुलं वाढत गेली की जी मुलं आईवडिलांचा न ऐकणं असेल किंवा वृद्धाश्रमाची मोठ्या झाल्यानंतर त्यांना वाट दाखवणं असेल, अशा जर गोष्टी मुलं करत असतील तर मग ही मुलं जी आईवडिलांना मानत नाही ती राष्ट्राला कशी मानणार? राष्ट्रदेवो भव ही संकल्पना तेव्हाच पूर्ण होऊ शकते जेव्हा मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव या क्रमात मुलांचं संगोपन किंवा या क्रमात मुलांचे जेव्हा संस्कार मनावर रुजवले जातील तेव्हाच ते राष्ट्रदेवो भवपर्यंत ते मुलं आजची मुलं पोचतील. अन्यथा राष्ट्राचं भवितव्य भयंकर अंधकाराच्या ठिकाणी जाऊ शकणार आहे. म्हणून यासाठीच परमपूज्य गुरुमाऊलींनी अतिशय तळमळीनं हे शिबिरं, हे उपक्रम मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे की प्रत्येक सेवा केंद्रांच्या माध्यमातून या सर्व गोष्टी नियमितपणे घडल्या गेल्या पाहिजे, रुजवल्या गेल्या पाहिजे. त्याचबरोबर मुलांना या बालसंस्कार शिबिराच्या माध्यमातून वेगवेगळ्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून वेगवेगळ्या स्पर्धा, अनेक वेळा जवळपास महाराष्ट्रात काही हजारोच्या दहा ते पंधरा हजाराच्या आसपास बालसंस्कार वर्ग प्रत्येक केंद्रांच्या माध्यमातून वाडी वस्ती तेथे बालसंस्कार, गावगाव कॉलनी तेथे बालसंस्कार भरवले जात आहेत. एवढ्या मोठ्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येत भरवत असल्यामुळे अनेक वेळा मुलांना त्यांच्या कलागुणा किंवा अनेक वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचं ज्यांना जे प्रशिक्षण दिलं जातं त्या प्रशिक्षणातनं मुलांच्या ज्या कला आहेत त्या कलांना वाव मिळण्यासाठी, एक प्लॅटफॉर्म मिळण्यासाठी मुलांचा ना या शिबिरातनं या गोष्टी सर्व त्या मांडण्याची संधी मिळत असते. म्हणून हे शिबिर फार महत्त्वाचं आपल्याला ठरणार आहे की ज्यामध्ये मुलं सगळे तालुक्यातले बालसंस्कार वर्ग एकत्र येऊन त्यामध्ये मुलांकडनं वेगवेगळ्या या सर्व गोष्टी करून घेणं, वेगवेगळ्या कलागुणांचं सादरीकरण करणं, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा किंवा अन्य तत्सम बौद्धिक स्पर्धा, खेळांच्या स्पर्धा मुलांकडनं या शिबिरात भरवल्या जाणार आहेत. त्यामुळे मुलांचा नक्कीच सर्वांगीण विकासासाठी या गोष्टींचा उपयोग होणार आहे. त्याचबरोबर या शिबिराच्या निमित्तानं आणखी एक फार महत्त्वाची गोष्ट आपल्या पुढे मांडू इच्छितो. आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचं अवधूत चिंतन नावाचं एक ॲप आहे, ज्या ॲपवरनं सद्गुरू परमपूज्य Moredada ंच्या जीवनावर आधारित तेजोनिधी नावाची एक वेब सिरीज मोबाईलवर नुकतीच प्रकाशित झालेली आहे. या शिबिर या <clears throat> सिरीजच्या माध्यमातून ही सिरीज आपण पालकांनी मुलांना सुद्धा दाखवायची. बहुतांश वेळा आपण सांगत असतो की मुलांपर्यंत मोबाईल शक्यतो कमीत कमी द्यावा, परंतु काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या आपण नक्की मुलांना मोबाईलवरनं दाखवणं गरजेचं असतं. फक्त त्याच्या अतिआहारी किंवा त्यावर अतिशय <clears throat> काळजीपूर्वक आपण तो मुलांकडे तो मोबाईल द्यायचा असतो. याच मोबाईलवर आपल्याला मोफत डाउनलोड आपल्याला करता येणारं अवधूत चिंतन नावाचं ॲप आणि त्या ॲपवर मोफत आपल्याला डाउनलोड करता येणारे तेजोनिधी ही सद्गुरू Moredada ंच्या जीवनावर आधारित वेब सिरीज. कारण ही वेब सिरीजच्या माध्यमातून सद्गुरू परमपूज्य Moredada खऱ्या अर्थानं चित्ररूपी सर्वांपर्यंत ते पोहोचले जाणार आहेत. हा श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग नेमका कसा घडला आणि कशा पद्धतीत सद्गुरू परमपूज्य Moredada ंनी ही सगळा सेवा मार्ग उभा करत असताना कष्ट घेतले आणि हा सेवा मार्ग प्रत्यक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांनीच कसा स्थापन केलेला आहे याची अनुभूती आपल्याला या वेब सिरीजच्या माध्यमातून आणि ती मुलांवर जर रुजवायची असेल, कारण आदर्श बालसंस्काराचं उदाहरण सद्गुरू Moredada ंच्या बाबतीत आपल्याला त्यांच्या जीवनपटातनं नक्कीच विद्यार्थी घेऊ शकतील अशी ती वेब सिरीज, वेब मालिका आहे. ती मालिका आपण मुलांना नक्कीच दाखवावी आणि त्या मालिकेमध्ये लवकरच एक प्रश्नमंजुषा काढली जाणार आहे ते प्रत्येक एपिसोडनंतर आणि त्याचे उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रमाणपत्र हे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. काही बक्षिसंसुद्धा आगामी काळात त्याच्यात ती ठेवली जाणार आहेत आणि मुलांच्याही कलागुणांना वाव मिळेल किंवा बौद्धिक क्षमतेला वाव मिळेल यासाठी या वेब मालिकेतनं, वेब सिरीजमधनं ही प्रश्नमंजुषा एक गट लहान मुलांचा आहे आणि एक मोठ्या लेवलच्या म्हणजे वय वर्ष अठरा अधिकपेक्षा लोकांसाठी सुद्धा एक प्रश्नमंजुषा प्रत्येक भागानंतर ती प्रकाशित केली जाणार आहेत, ते आपल्यापर्यंत दिली जाणार आहेत. नक्कीच आपल्याला ही मालिका आवडेल. त्याचबरोबर <clears throat> या शिबिराच्या माध्यमातून आपल्याला खूप काही गोष्टी मुलांकडनं करून घ्यायच्या आहे. वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण मुलांना या शिबिरातनं द्यायचं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल ज्या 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 केंद्रांना शक्य असतील त्यांनी ते स्टॉलची उभारणी करायची आहे की त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण, आपल्या परिसरात जर कोणी तज्ज्ञ व्यक्ती असतील तर त्यांना त्या शिबिरात बोलून त्या मुलांना त्याचं प्रशिक्षण देणं, तबला, पेटी, बासरी किंवा अन्य वेगवेगळ्या प्रकारच्या कला असतील या कलांचं प्रशिक्षण मुलांना या शिबिराच्या माध्यमातून देण्यात यावं. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे विषय, कायदा व्यवस्था या संदर्भात सुद्धा कोणी तज्ज्ञ असेल तर त्यांना बोलून विद्यार्थ्यांना पाच पाच दहा दहा मिनिटाचं विद्यार्थ्यांना फक्त मार्गदर्शन देण्यात यावं. कारण फार जास्त वेळ तज्ज्ञांनी मार्गदर्शन करण्यापेक्षा अगदी थोडक्यात मुलांनी मुलांना मार्गदर्शन करावं, हसत खेळत, कारण मुलं फार जास्त वेळ मार्गदर्शनासाठी थांबू शकत नाही किंवा शांत एका ठिकाणी बसू शकत नाही. मुलं नैसर्गिक दृष्टिकोनातनं सतत उत्साही असतात, सतत काही ना काही करत असतात, त्यामुळे अनेक गोष्टींवर ते फोकस करू शकतीलच असं नाही. म्हणून मार्गदर्शन करणाऱ्या प्रतिनिधींनी सुद्धा अगदी थोडक्यात व्यवस्थित मार्गदर्शन करून मुलांना हसत खेळत हे सगळे कला, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार मुलांवर आपल्याला रुजवायचे. तर मी फार अधिक वेळ घेत नाही, कारण आपल्याला शिबिरात खूप काही गोष्टी आज करायच्या असल्यामुळे आपण नक्कीच या शिबिराचा सर्व मुलांनी आनंद घ्यावा, पालकांनी, त्याचबरोबर प्रतिनिधी सेवेकरांनी सुद्धा बालसंस्कारच्या आपण या उत्साहात हे शिबिर पूर्णपणे पार पाडावं. सर्व सेवा स्वामी महाराज परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी समर्पित. Shri Swami Samarth.